नमस्कार, अजा एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हाला आज भगरीपासून शिरा बनवून दाखवणार आहे. तर मी एक वाटी भगर शिजवून घेतलेली आहे. हे एक वाटी केळीचे काप, अर्धी वाटी साखर, विलायची वाटून घेतलेली आहे साखर टाकून, आणि बदामाचे काप, त्याच्यासाठी तूप. तर सगळ्यात आधी मी इथून तूप टाकायचं, 2 चमचे तूप टाकून घ्या. त्याच्यामध्ये हे केळीचे काप तळून घेऊया. एकदम चांगलं परतून घ्यायचं. केळीचे काप एकदम मऊ होऊ द्यायचे याच्यामध्ये. एकसारखं हलवत राहायचं. हे आपले केळी चांगले मऊ झालेले आहेत. याच्यामध्ये हे शिजवलेले भगर टाकून एक जीव करून घेऊया. याच्यामध्ये आपण साखर टाकूया.
हे एकजीव झालेलं आहे, पण याच्यावर झाकण ठेवून याच्यावर झाकण ठेवून गॅस थोडा बारीक करू. याला परत एकसारखं हलवू. त्याच्यामध्ये बदामाचे काप, विलायची, केळीमुळे हा शिरा खूप छान लागतो. थोडंसं तूप, तर ह्याला थोडंसं 1-2 मिनटं ह्याला झाकण ठेवून मी गॅस बंद करते. याला असं 5 मिनटं असंच झाकून ठेवून देऊया, हे छान उंबून येतं. केळीचा शिरा तयार. केळीमुळे ह्याला चिकटपणा येतो. आज एकादशीच्या देवाला च्या नैवेद्यासाठी हा मी केलेला आहे. भगरीचा शिरा तयार. आवडल्यास शेअर करा, लाईक करा.